काळ्या पिशव्या वापरण्याबाबतचे महत्त्वाचे मुद्दे. पहिला मुद्दा, सौंदर्यात्मक आकर्षण. काळा रंग मांसाचा रंग लपवतो, ज्यामुळे ते खरेदीदाराला अधिक सादर सादरीकरणीय वाटतो, विशेषतः जेव्हा कापताना जे दिसायला आकर्षक वाटत नाही. दुसरा मुद्दा म्हणजे उष्णता टिकवून ठेवणे. काळे प्लॅस्टिक अधिक इन्फ्रारेड रेडिएशन शोषून घेते, जे वाहतुकीदरम्यान मांसाचे गरम तापमान राखण्यास मदत करू शकते, ज्यामुळे गुणवत्ता सुधारण्याची शक्यता असते. यानंतरचं जे कारण आहे, सामान्य पद्धती. अनेक संस्कृतीमध्ये, विशेषतः ज्या बाजारपेठांमध्ये मांस मोठ्या प्रमाणात विकले जाते, त्या बाजारपेठांमध्ये या कारणामुळे मांस पॅक करण्यासाठी काळ्या पिशव्या मानक म्हणून वापरल्या जातात. तर मंडळी, ही होती काळे पिशवी वापरण्यामागची कारणे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असंच तुम्हाला दुसरं कुठलं कारण माहीत असेल ज्यामुळे आपण काळी पिशवी वापरतो, मग ती कुठल्याही कारणासाठी वापरत असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.